वाढते तापमान व व्याकुळ पक्षी यांचा विचार करता गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तापत्या उन्हाळ्यात पक्षींसाठी ठिकठिकाणी शहरात जेथे पक्षी यांचा जास्तीत जास्त निवारा आहे त्या ठिकाणी स्वतः जाऊन हमीपत्रधारक तयार करून पर्यावरणपूरक मातीचे जलपात्र स्वतः लावतात व नागरिकांना वितरण सुद्धा करतात. यावर्षी सुद्धा सामाजिक कार्यकर्ते पर्यावरण मित्र योगेश खानझोडे यांच्या जन्मदिवसानिमित्त जुडवा नगरीतील सर्व एन जी ओ एकत्र येत एक आगळा वेगळा सामाजिक संदेश देत जलपात्र लावून वितरित केले. तीन एप्रिल रोजी ऑक्सिजन पार्क, नगर परिषद गार्डन परिसर, वाघामाता परिसर तर सार्वजनिक बांधकाम विभाग Achalpur येथे कार्यकारी अभियंता कृणाल पिंजरकर, उपअभियंता अभय बारबदे, राजेंद्र पखाले, राजेंद्र पांडेकर, शैलेश वैद्य यांच्या हस्ते गार्डन परिसरामध्ये एक एक जलपात्र लावून पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी कार्यकारी अभियंता कुणाल पिंजरकर यांनी सदर कार्याचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले. तीन एप्रिल रोजी एका आगळ्या प्रेरणादायी संदेश देणाऱ्या उपक्रमात योगेश खानझोडे व संजय उगले यांचा जन्मदिन साजरा करीत जलपात्रबाबत रीतसर माहिती सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे यांनी दिली. सदर कार्यक्रमात राजेश अग्रवाल, संजय उगले, एस बी बारखडे, माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, शारदा उईके, रोटरी क्लबचे राजकुमार बर्डिया, कमल केजरीवाल, शकुंतला रेल बचावचे राजेंद्र जयस्वाल, वसंत धोबे, रामदास मसने, विजय गोंडचवर, पंकज शर्मा, आदिवासी पर्यावरण संघटनेचे सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे, नवीन प्रजापती, निलेश काळे यांच्या उपस्थितीत सदर उपक्रम पार पडला.
अ, सर्वप्रथम अ, परतवाड्याच्या सगळ्या एन जी ओ, आदिवासी पर्यावरण संघटना आणि इतर सगळ्या एन जी ओ यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, कारण की हा अतिशय अ, महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजे पशुपक्ष्यांसाठी त्यांनी राबलेला आहे. आणि आमच्याकडून म्हणजे जे काही आहे, आता पाणी त्यांनी लावले, पण पाणी टाकणं हे आमचं काम आहे आणि तुम्ही चार लावले, आम्ही आणखी दहा लावू, आमच्या परिसरात पूर्ण लावू. म्हणजे हा उप उपक्रम खूप आवडला आणि असेच अ, सराहनीय उपक्रम अ, आमचे योगेश भाऊ खानजोडे करत राहतात आणि त्यांच्या साथीला म्हणजे इतके सारे अ, जण आज आमच्या म्हणजे कार्या कार्यालयात आले आणि हा उप उपक्रम राबवला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद.
हा, आणि आज योगेश भाऊ खानझोडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनंत अनंत शुभेच्छा.
आपण सर्वांना अजून एक सांगतो, सार्वजनिक बांधकाम तर्फे ऑक्सिजन पार्क जे बनलेलं आहे चार एकरमध्ये, यामध्ये सर्वात मोठं श्रेय म्हेत्रे साहेब आणि कुणाल पिंजरकर साहेबांचं आहे. तर ते जे ऑक्सिजन पार्क आहे ते त्यांची मेहनत आहे का आज तिथं साडेबाराशे झाडं आहे आणि त्यांचं संगोपन संवर्धनची जबाबदारी त्यांनी मोठ्या विश्वासानं आम्हाला दिली आणि आम्ही ते पार पाडत आहे आणि समोरही पार पाडत राहू.
रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, Vidarbha News, Achalpur.